चांगले आहेत कामाला पण
हा का? चालू म्हणलं आपलं थोडंफार थोडं कमी पैसे दिले तरी जमते असं म्हणून.
हा ना, हा का नाही, पैसे दे वाढून, पैशाचं काय नाही, पोरी चांगल्या दिसतात.
हम्म.
ह्यांचं काहीतरी झेंगाट चालू आहे असं वाटतंय मला.
मला पण तसंच वाटत आहे.
पोरी चांगल्या तर आपल्या
हा
किती वेळचे कसे बोलू राहिले बघितलं
ऐकण्यातले आहेत,
तेच की.
का?
परत दुसऱ्याच्या बाया आणल्या असत्या, मग तुमच्यापाशी उभा जरी राहिले असते तरी कसलं केलं असतं.
आणि बघ ना ते कशी चिटकती मालकाला. हा
हा मग बाबा नको डोक्याला ताण नाही देत आणि येऊ दे गण बस खाली.
तेच की. हे कसे आपल्या शेजारचे आहेत
नाही हे चांग काय नाही, काय नाही, मस्त चाललंय. हा करा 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 आणि सगळं उपटून घ्या बरं का, आणि दररोज येत जा.
करते. हा सगळं. हा येतो की.
चालेल चालेल, रोज
हा
हा की नाही,
येतो.
येतो ना.
आता जवळ हे वांग आहेत ना,
तो परत हाय नाही करायची.
हा तू पण कर ना काम.
हा ती करीन आता, तर राहिली गाडी बरं, गप्पा मारी 2 मिनिट तुम्ही बरं का.
ते तुमच्या पगाराचं.
हा पगार.
हा बोलतो ना मी.
हा
पगारच वाढ मध्ये बोलती.
काय म्हणते पगाराची?
गप काम कर.
त्यांना म्हणलं 200 रुपये देते, आपण 50 वाढून देऊ, आपल्याकडेच येते ना.
हा नाही नाही, काय अडचण नाही, देऊन टाकू. पोरी चांगल्या आहेत तसे, देऊन टाकू, देऊन टाकू, काय विषय नाही. बरं चल.
पोरी चांगल्या तर काही सांगत बी नाही तर.
हा बरं चल, तुला खाल्ल्या कोपऱ्याला दाखवतो ना कुठं काय गावात आहे ती.
हा ते ते
चल बरं, मग तू यांच्याकडून काढून घे. चल बरं पटकेस करून आलो आम्ही 10 मिनिटात.
हा
हा हा हा वय वय हा.
तवर घ्या काढून तुम्ही. हा येतील दाखवतो खाल्ल्या कोपऱ्याला कोणत्या गावात काढायचं. हा
हे सगळं जाऊन दे इकडे, थांब, इकडे सगळं जाऊन दे. मला ना भानगडच वाटू राहिली कसली तरी वेगळीच.
मला एक कळत नाही ते खाली.
वेगळी म्हणजे झेंगाटच वाटू राहिलं बाय मला तसलं.
पण मग आज ऐक ना, तू खालच्या कोपऱ्याला तो ऊस आहे, ते ऊसात कुठं गवत दाखवायला गेलेत?
उसात मला तर वेगळाच लोचा दिसू राहिला बाई. ही खुशी अशी कशी बाई, बघ ना.
खाली काय कसं
हा, झालं का?
हा ते तिकडं गवत आहे ना थोडं जास्त आहे तिकडं.
हा का?
हा मग ती म्हणले की हा ते ती ऊस, त्यांना म्हणलं ऊस काढून द्या एक,
ऊसाच्या कोपऱ्याला?
हा का?
त्यामुळे ते आतमध्ये शिरले होते.
अच्छा असं बाई.
हा का?
हा.
आम्हाला तर नाही नेलं कधी तिकडे उसाच्या तिथं, हाय ना? सांगते ग मी.
अगं तुमच्या पगाराशी मतलब आहे का नाही?
किती वाढवला मग पगार?
50-50 रुपये एक्स्ट्रा वाढवले.
50 कशाला, 100 तरी सांगायचा. आणि एक बघ, मला एक सांग, हा काही गैरसमज नको करून घेऊ बर का. ते तुझा आणि हा ते झेंगाट आहे काय?
पाटलाचं काय आहे का?
तुम्हाला कामाशी मतलब पैशाशी मतलब का?
अगं तसं नाही, अगं तसं नाही, तसं नाही.
अगं ते आपली म्हणून विचारलं ग.
अगं मग मी काय म्हणलं, जरा मग जरा बघते का आमचं पण पगाराचं ग, पगाराचं जास्त अजून
हाय मी म्हणलं तुमचं काय बघू अजून.
नाही आमचं काय नको बघू, आमचं पगाराचं.
नाही नाही अजून अजून जास्त पगार जरा कसा वाढतो ते.
अजून एक 50 एक रुपये वाढवले तर बरं होईल नाही का?
हा
आता 300 रुपये केलाय, अजून काय वाढवायचंय?
300 अजून 100 भर टाक ना जरा, मग आमच्या पोटा पाण्याची
हा 100च्या कशाला,
ते
सोय होईल.
200ची भर टाक मग 500 होती.
बाकीच्या बायांना 200 देते, लय चेंगाट येते.
अगं अगं तू ओळखीचे कर ना, ओळखीने नाही का ग? 300 अजून 100 वाढव ना.
हा मग काय तर.
मग आपल्याला काम बी तशीच करावं लागतं.
हा काम करायला आम्ही तयार आहे, आम्ही करतो ना काम, आम्ही नाही म्हणलो का?
अगं तुम्हाला काय म्हणलं मी, 300 रुपयात आहे ना काम केलं तर केलं, नाही तर तेल लावीत गेलं, असं करा ना.
ए, काय करताय?
अगं पण
काय नाही,
ते गावात काढतोय ना.
चांगलं का पाहता तुम्ही?
गवतच काढतोय. नाही नाही, एवढं काय नाही.
आणि पाटील कुठे गेले?
पाटील तिकडं
खालच्या अंगाला गेलेत सरळ थेट.
तुमच्यावर कोणाच लक्ष दिसत नाही. चांगलं का पाहता तुम्ही निवांत?
नाही नाही, ते करतच होतो जरा, म्हटलं थकलो होतो, म्हणलं
नाही हो, आता बोलत होतो.
हा भाई,
सकाळ धरून लय काम झालंय ना, 2-3 साऱ्या झाल्यात सकाळ धरून, त्याच्यामुळे.
गप्पा मारू. हा, तुम्ही कसं येणं केलं इकडं?
आज तुम्हाला काही काम पडा ना.
हो, हे मोकळं दिसा ना होय काढलेलं.
पाटील मला म्हणले लक्ष ठेवा म्हणून.
त्यांनी लक्ष ठेवायला लावलं बाई तुम्हाला.
हा, पाटील म्हणले बघ.
आता या 2-3 साऱ्या झाल्या तर म्हणलं थोडंफार थोडंफार काढून.
आणि हे कोण आहे?
ही ती सुदामची बायको.
हा होय, मस्त दिसते.
हा खालची मस्त दिसते.
हा, म्हणजे दिसायला दिसायला चांगली असं म्हणतोय मी, वाईट नाही म्हणत, दिसायला चांगली.
ओ असं काय, हा दिसायला चांगल्याच येतं, तशा दोघी बी चांगल्याच आहेत.
हा, राहिला कुठे? राहिला.
हाय इकडेच.
हा होय, बर, जवळ आहे का?
काय करायचंय?
नाही, आपलं विचारलं असं
लयच विचारपूस झालं
ऐ, तिकडे काय करते तू?
पाटलाच्या रानात.
हा, तुला सांगितलं ते चाटा नानाच्या वावरात कामाला यायचं नाही म्हणून.
चाटळ नाही येते.
ताट
हा,
चाटाळपणा काय केलाय?
पैसे देते ना देव मग.
काय आलं पैसे? तुला कोणी यायला लावलं होतं इकडं?
अहो मी आणलंय त्यांना 300-300 रुपये देते तर बाकीकड बाकीकडे किती पैसे देते तर.
कसले ते तुला काय घरी काय कमी आहेत का पैसे? वय घरी चल.
एवढं
परत या वावरात मला दिसली नाही पाहिजे तू, लगेच घरी होय.
असं काय बोलतो?
वय घरी. झाले पैसे लागत आहेत. तुला माहित नाही का तो माणूस कसा आहे?
हा, आणि तू चल घरी, सोडतो ना
हा, अय.
अय, कुणाच घरी?
तुला सोडतो ना घरी.
हा तर परत बर का
मला आहे का पाय?
होय होय, हा होय.
माझ्या बायकोला कोणी तुम्ही आणलं होतं कामाला?
हा ती ती म्हणली जरा पैशाचा प्रॉब्लेम चालू आहे त्यांना.
कसला पैशाचा प्रॉब्लेम तुम्हाला माहित नाही का नाना कसं आहे?
तू पैशाचा प्रॉब्लेम असेल त्याशिवाय तुझी बायको काम.
हा, काय मोकर पैसे आहेत घरी त्याला काय?
आणि मग पैसे येतात मग तुम्ही एखादी साडी घेऊन देत नाही का तिला?
हा, मग साडे ठीक आहे घरी अक्का. परत या वावरात मला दिसले नाही पाहिजे, माझ्या बायकोला परत घेऊन यायचं इकडं.
तुझ्या बायकोला बोल ना मग तिकडे जाऊन.
मग बायको म्हणजे काय घेऊन यायचं माझ्या बायकोला कामाला?
तुमच्या बायकोला बोला ना, मला काय बोलता?
मग तेच म्हटलं त्या बायकोच्या बाजारात बांधून
हा, बायकोच्या पात्राला बांधून घे, झोपते ना मग.
तुझ्या बायकोला उचलून आणलं का?
काय धुपटीन
कुणाला दुपटीन, कुणाला दुपटीन,
काय
तू धुपटीन.
कुणाला दुपटीन,
हा ना, हा ना, याला.
कोणाला झोपटी म्हणजे?
कुणाला दुपटीन?
हा ना, तुम्हाला म्हणतो, तुम्हाला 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 म्हणतो,
म्हणजे मी माझ्या बायकोला झोपटी परत दिसल्यावर. हा, मी तुम्हाला कशाला काय म्हणू?
आम्हाला वाटलं का आम्हाला म्हटला
हा
आम्हाला माहित नाही का माणूस कसा आहे
ओय, कोणाला चाटळ म्हणणार तू?
हा
कोण?
तुम्हाला तुम्हाला
म्हणजे माझ्या बायकोला काय कामाला आणतो
तुम्हाला.
माझ्या वावरात येऊन चाटळ म्हण.
वावरात?
तुझ्या बायकोला आम्ही आणलं
का
तुम्हाला म्हणला ना ना.
होतं का?
मी म्हणलो तुम्हाला? ऐकलं तुम्ही?
तुझी बायको रोजानी कामाला आली का आम्ही आलो काय?
तुम्ही ऐकलं का? तुम्ही ऐकलं का? तुम्हाला म्हणलो मी
मी ऐकत होतो, माझ्याकडे ऐकतोय.
मी ऐकलंय, मी ऐकलंय, मी ऐकलंय.
काय नाही, मी म्हणलोच नाही.
चाटा मला तुम्हाला
मला नाही तू तुझी बायको कुठे आहे?
मी माझ्या बायकोला म्हणलो. हा, पाठवली घरी.
हानीन म्हणतोय
कुठे आहे? हान बरं तुझ्या बायकोला.
हा, मग हानी माझ्या बायको ते.
लावायचीच नाही नाही जागीरदार कामाला.
हा, कोणी लावली तिला?
तुला नाही म्हणतोय.
हे बाय घेऊन आली.
याला याला याला
तिला काय आणलं तो तोंडच फोडून टाकीन तो.
हे बाय घेऊन परत माझ्या बायकोकडे यायचं नाही कामाला.
ए, लय बायको आलाय बा तिकडे घालता आली तो नेऊन पळे.
हा हा हा,
400-400 रुपयाची साडी घेता येत नाही साधी तिला, आणि
10 रुपयाला
त्या
चाललंय लागलं इकडे.
पैसे आले तुझ्याकडे.
मला माहिती कशी तुम्ही चला. मला हा,
हा, मी कसा काय असं
तोंडावर तोंडावर
मला माहिती.
मी कसा आहे?
अरे तू काय तो बांबू आहे माझ्याकडं.
काय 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 म्हणतो बाबू?
हा, म्हणजे मी चाललो मी माझ्या घरी. म्हणजे काय बांबू मी चाललो घरी घेऊन.
बाबूचं काय संबंध तो?
बाबा म्हणतोय.
आमचा बांबू ठेव खाली.
हा,
हा, घ्या ना तुमचं काय मला बांबून काय घर बांधायचं का?
आमचा बांबू तिकडे झाला, दुसऱ्याच्या बांबूवर हात टाकायला चालले की इथून?
मला काय बांबून काय घर बांधायचं काय? परत माझ्या बायकोला नाही वावरात.
ए बा, बायको आल्या,
हा
ठेवता बायकोला
तुला बायकोलाच घेऊन जातो.
हा, काय कसं काय घेऊन जाईल म्हणजे?
मग दिसन तुला.
माझ्या बायकोला घेऊन जायचं म्हणजे?
मग घेत घेतो का नाही बघ.
हा, नेतो.
कामाला म्हणतोय मी भाडे.
हा, का आम्हाला मीच पाठवणार नाही.
हा, बघ ती येते का नाही
येणार आहे ती, ती परत थोड्या वेळची येत असते.
हा, मीच पाठवणार नाही.
येणार आहे ती.
दिसन तुला.
हा, बघून बघून कसे ते तिचे ना हातपाय मोडून ठेवीन मी.
हा, तुझा. हा,
हा
हा, तिचे तिचे
कोणाची तुझा तुझा बघू
जा जा, लय
हा
आपण काय करायचं. लय बायको आलाय तू नीट.
शान आहे जणू काय, अख्ख्या गावात
हा.
हा,
चव गेलेली लागले सांगायला.
त्याची बाईक दिली. चला आपलं घ्या काम करून.
घ्या, मी लक्ष ठेवायला आलतो.
ए, तू काय करतो इथं? यांच्यावर काय लक्ष ठेवतो?
मग ते म्हणे लक्ष ठेवा.
माझ्या
हे तर साबळेपणा करता ये.
अरे, नाही हो, मी फक्त विचारलं कुठं राहिलाय.
जा, तसं माणूस लय चांगला आहे, तसं काही.
हा.
नाही, तुम्ही दोघं जर तिकडे गेलं तर चालेल, ते तिकडचं गावात काढलं
जाऊन द्या आम्हाला काय, आम्ही काम करणार.
हा, तिकडे गावात काढू तुम्ही दोघांनी तरी काय
तर.
आणि काय अडचण असते हो, मला सांग, मी आहे जवळ.
अडचण नाही. हा, नाही काय नाही काय नाही. अय, तुझा त्या संगती बघ बरं तिकडे गठुडे बिठुडे उचल.
जाऊ मग. हा, तू चल इकडे, तुला इकडे सांगतो मी काम.
आणि तुला किती वेळा सांगितले असल्या बाया नको आणि जा जाऊ डोक्याला ताण, पण भारी बरं का दिसायला.
दिसायला बी भारी आहे आणि कुठं काही सांगणार नाही.
तेवढं जुळून दे ना मग.
आता मी जुळून द्यायचं का?
हा, मग आता दुसरं कोण देणार आहे? माहितीची ओळख आहे काय?
ती जुळून द्यायला तिचा नवरा पाहिला मगाचा कसलाय.
अरे ते बेवड्याला काय काय त्याला 100 रुपयाला दिले, ती पळून जाईन 2 मिनिटात.
ते पळून जायला जाईन पण ती.
बरं ऐक ना, मी काय म्हणतो, अरे आमच्या गडी बी नादी लागलाय बरं का तुला सांगतो.
हा, चांगला रंगेल, चांगला पोरग.
आणि त्याला काय कमी नाही, लय पैसे वाले ती.
हा होय.
हा.
मग चांगल्या भाग्यश्रीचं भाग्यच उघड उजळ.
इथं चांगला रेट तो मा सगळं एवढं बघतो ना, सगळं सगळं वार पडतो दररोज 5-7 हजार 2000 रुपये छापी तुझ्या.
बाबू,
ते बघितलं कपडे गॉगल फिगल कसला टाईट असतो तो. ते काय सोपं नाही आईला. मला वाटतं ती बी लागलं बरं का आता, ती जरा घोटाळाच व्हायचं काय माहित.
आता काय तुमचं रान मला नाही वाटत नीट होईल म्हणून महिनाभर.
आईला अवघडच झालंय बुवा आता. तिथं अरे ते खाल्या बांधाला बी नाही तर लांब गेले.